नमस्कार, माझं नाव प्राध्यापक भागवत गिरी. मी बुद्धिमत्ता हा विषय शिकवतोय. मित्रांनो, बुद्धिमत्तेमधलाच एक प्रकरण ते म्हणजेच आगगाडी, ते आज आपण शिकणार आहोत. त्याच्यामधला एक प्रश्न असा आहे की 300 मीटर लांबीची आगगाडी ताशी 54 किलोमीटर वेगाने जाते, तर ती गाडी एका खांबास किती वेळात ओलांडेल? मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं, ज्यावेळेस गाडी खांबाला, सिग्नल पोलला, व्यक्तीला, झेंड्याला ओलांडते त्यावेळेस फक्त आणि फक्त स्वतःचीच लांबी ओलांडते. आणि आतापर्यंत आपण वेगवेगळ्या पुस्तकामध्ये 18/5 किंवा 5/18 त्या पद्धतीने रेल्वेचं गणित सोडतोय, पण आता आपल्याला ती पद्धत वापरायची नाहीये. बघूया, प्रश्नामध्ये तासी वेग दिलेला आहे. तासी वेग किती दिलेला आहे? 54. तासी वेग 54. याचाच अर्थ एका तासामध्ये ती गाडी 54 किलोमीटर जाते. एका तासामध्ये गाडी किती जाते? 54 किलोमीटर जाते. तासी वेग जर असेल तर तासाला तुम्ही 3.6 घेऊ शकता. एका तासाचं मी कन्वर्ट 3.6 केलेलं आहे. ते तर कसं, तर बघा, एका तासामध्ये किती सेकंद असतात राजांनो, आणि एका किलोमीटर मध्ये किती मीटर असतात? 1000 मीटर. 0 0 0 0 कॅन्सल होतो का? होतो. 1 0 असेल तर आपण काटाकाटी करतो का? नाही, सरळ पॉईंट देऊन जातो. एकाच तासाचं कन्वर्ट मी काय केलेलं आहे? 3.6 किंवा 18/5 याचाच अर्थ 3.6 होतो राजांनो. 5 1 5 त्रिक 5 त्रिक किती? 18 मधून 15 केले तर किती राहतात? 3. 3 ला 5 ने भाग जातो का? नाही. पॉइंट दिला, 0 वाढविला. 5 सक 5 सक 30. 18/5 किंवा 3.6 किंवा 36 सेकंद याचा अर्थ काय आहे? एकच तास. याचा अर्थ काय आहे? एकच तास. तर बोर्डवरती लक्ष द्या, 3.6 याचा अर्थ एका तासाला गाडी किती जाते रे? 54 किलोमीटर. हे 3.6 काय आहे तुमचं? Time. T for time, D for distance किंवा एस फॉर स्पीड. 300 मीटर लांबीची आगगाडी, 300 मीटर टाइम आहे की अंतर? मग अंतराखाली अंतर कुठं घेऊ? 54. इथं काय होतो राजांनो? क्रॉस गुणाकार. क्रॉस गुणाकारामध्ये ज्याला जोडीदार नाही तो शांत बसतो. 3.6 गुणिले किती? 300 भागिले 54. पॉइंट काढून शून्य वाढू शकतो. पॉइंट काढला, शून्य वाढला, 0 0 मला माहिती आहे 18चा पाढा येतो का? नसेल येत तर 9चा पाढा येतो का? येतो. 9नी संख्या कटती का? 9 सखी 9 चोक 9चं काम संपलं. परत 6 एक 6 पंच, त्या रेषेच्या खाली 1 आहे याचा अर्थ नाही. वरती 4 गुणिले 5 बरोबर किती? 20. याचाच अर्थ ती गाडी 300 मीटर अंतर किती सेकंदात पार करेल? 20 सेकंदात पार करेल. बघा मी प्रश्न फिरवतोय, प्रश्न असा विचारलाय, 300 मीटर लांबीची आगगाडी, 300 मीटर लांबीची आगगाडी ताशी 54 किलोमीटर वेगाने जाते, तर त्या गाडीत एका थांबात किती वेळात ओलांडेल असा प्रश्न होता. आता मी प्रश्न फिरवतोय, ताशी 54 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी 20 सेकंदात किती अंतर पार करेल? पाहूया आपण येते का. ताशी काय म्हटलं? ताशी 54 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी 20 सेकंदात काही अंतर पार करणार आहे. तो अंतर तुम्हाला माहित आहे का? नाहीये. 20 सेकंद कुठे देणार मी? टायमाच्या खाली. T for time, D for distance. 20 second. इथं काय होतो रे? शाबास. इथं काय होतो? क्रॉस गुणाकार. 54 गुणिले किती? भागिले 3.6. क्रॉस गुणाकारामध्ये ज्याला जोडीदार नाही तो कुठे जाऊन बसतो? खाली. शाबास. पॉइंट काढू, वरती शून्य वाढू का? यस. 18चा पाडा येतो, चालेल. 18 दोन्ही 18 त्रिक बे एक बे एक बे दोन शून्य. जशाचे तसे. खाली काही बाकी आहे? नाही. 3 गुणिले 100 बरोबर ती गाडी 20 सेकंदात किती अंतर पार करणार? 300 मीटर. प्रश्न कसाही फिरवला तरी उत्तर निघायला पाहिजे. ओके.